नमस्कार शेतकरी मित्र हो, एटी नाईन मराठी या यूट्यूब चॅनलवर मी आपला संजय घोडके सर्व शेतकरी बांधवास स्वागत करतो. मित्र, आज सोलापूर बाजार समितीमध्ये पंच्याऐंशी गाड्यांची आवक आहे. आज चार जुलै दोन हजार पंचवीस. आज सोलापूर बाजार समितीमध्ये एक नंबर कांदा हा सतरा ते तेवीस असा गेला आहे. यामध्ये काही वक्कल हे दोन हजार, एकवीसशे, बावीसशे, तेवीसशे असे विकले आहेत. मात्र खऱ्या अर्थानं एक नंबर कांद्याचा दर हा सतरा, अठरा, एकोणीस हा राहिलेला आहे. तर दोन नंबर कांदा हा चौदाशे, पंधराशे, सोळाशे असा विकला जातो आहे. तर गोलटा गोलटी शंभर रुपयापासून ते तेराशे रुपयेपर्यंत असा विकला जात आहे. नाफेडनं जेव्हापासून कांद्याचा दर हा चौदाशे पस्तीस रुपये जाहीर केलेला आहे तेव्हापासून खरं तर सर्वच महाराष्ट्रातल्या बाजार समितीमध्ये कांद्याचे दर हे जवळजवळ दोनशे ते तीनशे रुपयानं या ठिकाणी पडलेले असल्याचं गेल्या सप्ताहामध्ये पाहायला मिळालेलं आहे. तर शेतकरी मित्र हो, केंद्र सरकारनं जो चौदाशे पस्तीसचा जो हमीभाव जाहीर केलेला आहे त्यामुळं सध्या मार्केट कमी दिसत आहे.